निघाला का?
सर नमस्कार. पाया पडतो तुमच्या.
नमस्कार. आता काय तर का.
हे आहेत वाजे सर. आम्हाला 1986-87 पासून 5वीपासून शिकवायला होते. 5वी 6वीला आम्हाला मराठी शिकवायचे. सरांचं मराठी खूपच छान होतं. शिकवण्याची पद्धत सर, तुमची जी शिकवण्याची पद्धत होती ती खूपच छान होती.
हं, हं.
आम्ही नंतर पुढं बरेचसे शिकलो, पण तुमच्यासारखं मराठी शिकवणारे शिक्षक आम्हाला काही भेटले नाहीत.
बर.
आणि तुमच्याकडून पण आम्हाला बरंचसं काही शिकायला मिळालं.
होय.
आता आम्ही दोघं फक्त तुम्हाला भेटायला आलो आहे, मी आणि संजू शिंदे मांजर्ड्याचे. तर आमचा ग्रुप पण आहे आपला व्हॉट्सअपचा, तिथे सगळी मुलं आहेत आमची त्या बॅचची. आता आम्ही दोघं आलो आहे, पण तिथे सगळी मुलं आहेत.
पण ओळखणार नाही सगळे.
तर सगळ्या हो ओळखणार, सर्व मुलं ओळखणार तुम्हाला.
तुम्हाला ओळखणार.
मला मुलं ओळखतील की, पण मी मुलाला ओळखणार नाही ते आज असं होणार.
हां, मुलं तुम्हाला सर्व ओळखणार. तर मुलांना त्या काय संदेश द्या तुम्ही आता.
काय संदेश, तुम्ही यशस्वी व्हा. एवढं कसं म्हणजे चांगल्या रीतीनं न स्वार्थ कुठला न करता, सुतळीच्या तोड्यावर पाय न देता
हं. बरोबर.
हं,
व्यवस्थित राहा एवढंच जीवनात. आता इथनं पुढं म्हणजे
हं.
आता परिस्थिती बिघडत गेली हो.
आपलं म्हणजे हे महत्वाचं आपलं.
बरोबर.
आता इथनं पुढं काळ कसा आहे, वाईट आहे, भयंकर भयान.
हं.
तुमच्या जीवनात बी आणि शिक्षक जीवनात सुद्धा आणि बाहेरच्या जीवनात सुद्धा वाईट काळ आहे. ह्याला आपण आपलं घर आणि आपण स्वच्छ राहून कुणाच्या सुतळीच्या तोड्यावर पाय द्यायचा नाही
हां.
बरोबर.
अजिबात.
प्रामाणिक आणि निस्वार्थी.
आपलं ती म्हणते आता काय म्हणतील की श्रीमंत जय होऊ देत त्यांचं ते श्रीमंत. आपण श्रीमंत टप्प्या टप्प्या, एक पायरी, दोन पायरी, तीन पायरी, टप्प्या टप्प्यानं व्हायचं म्हणजे श्रीमंती
आपल्या स्वतःच्या
बरोबर आहे.
स्वतःच एवढंच.
हिमतीवर हिमतीवर.
हां,
होय.
कष्टानं.
आणि तुम्ही सर शिकवलेले धडे आम्हाला अजून आठवतात.
आज असं ते
अगदी इतकं म्हणजे चांगले आठवतात तुम्ही हे शिकवलेले.
ते आठवते, पण एवढंच आता इथनं पुढं पथ्य पाळायचं.
संदेश, संदेश.
संदेश म्हणजे संदेश नाही, पथ्य पाळा.
बरोबर, बरोबर.
संदेश आता काय म्हणायचं नाही तसलं.
<laughs> नाही, नाही.
बरोबर.
आता आपलं जीवन आपलं फक्त, काय नाही.
हं. हं.
हो, होय.
फक्त आता या कलियुगात वेगळं
सरांचा आवाज अगदी 30
पहिल्यासारखंच आहे.
तुम्हाला
वर्षापूर्वी, 30 वर्षापेक्षा जास्त जसा होता सेम आहे. अगदी खणखणीत व्यवस्थित.
तसं नाही जीवनात आता काय सांग का, आता आपल्या घरात जर एखादा माणूस कशासाठी येतोय ह्याचा सुद्धा आपण प्रामाणिकपणे विचार करायचा. पाहुणा असू दे म्हणजे, पण जीवन आपलं स्वच्छ ठेवायचं.
बरोबर.
दुसऱ्याने
नावं ठेवता कामा नये.
नावानं चिखल फेकता कामा नये अजिबात.
हं.
दुसऱ्या दुसऱ्यावर विश्वास किती ठेवायचा असेल तर
हां, अगदी बरोबर, बरोबर.
ती बी शिकायला पाहिजे, विश्वास किती ठेवायचा.
बरोबर, बरोबर. सरांच्या बरोबर आम्ही 1 तास झालं गप्पा मारतोय. सरांच्या बरोबर बोलताना आम्हाला पण अभिमान वाटला.
<laughs>
आणि सर आम्ही पण तुम्ही जसे शिक्षक होता तसे आम्ही शिक्षक झालेलो आहे. आणि तुमचा वारसा जो आहे विचारांचा चांगल्या, चांगल्या विचारांचा तोच आम्ही पण पुढे सुरू ठेवलेला आहे.
आदर्श आदर्श मुलाकडेच करत जायचं, पण त्यांच्या अपेक्षा काय
तुमच्यामुळं शक्य झालं.
ठेवा.
तुम्ही आम्हाला चांगलं बनवलं, त्यामुळे आम्ही पुढची पिढी चांगली बनवत आहे.
ती झालं की ती काय ह्याच्यावर येते काय ते?
तुमचं हो, येते सगळं.
हे तिथं बोलणं येते.
असं आहे व्हय.
हां, रेकॉर्डिंग सुरू आहे. सर्व आपल्या विद्यार्थ्यांना,
<laughs> मला काय, मला त्यातलं काय.
आमच्या विद्यार्थी आहेत ना आपले तुमचे सर्व, तो ग्रुप आहे त्याच्यावरती आम्ही हे सर्व पाठवणार.
हां.
त्यांना पण तुमच्याशी बोलल्यासारखं वाटणार आता आपला व्हिडिओ गेल्यानंतर.
हां, बरं बरं. हां. जगदीश पण ओळखणार नाही जगदीश सुद्धा कापडवाला.
असं आहे.
काय ओळखल? ओळखल एखाद्या वेळ हो.
ओळखल.
त्याच्याकडे जाणं येणं जरा होतं.
हां.
म्हणजे शुक्रवार मुक्काम किंवा 15 ऑगस्टला मुक्काम, 26 जानेवारीला मुक्काम, ज्या काय सकाळी शाळा असली की मुक्काम असणार. मग त्याच्याकडे तेवढं जात होतो आम्ही.
आणि तुमच्याकडे सर पीटीचं पण कधी दिलं जायचं का तिथं असताना पीटीचं सुद्धा?
काय थोडं ते सय्यद सय्यद म्हणून पुन्हा आलता तो माहीत आहे का?
हं.
का नाही?
सय्यद सर.
हां, सय्यद सर ते सगळं बघत होते पुन्हा.
हं. मग सरांच्या बरोबर आल्यानंतर
आणि कोण हो शिक्षक मला कदम आहेत का वारले आमनापूरचे?
अमनापूरचे कदम. नाही, एवढं काय माहिती नाही अजून त्यावेळेस काय.
पण ती बी होती की त्यावेळेला.
होते, बरेचसे शिक्षक होते त्यावेळचे. आम्ही आता सर्वांच्या साधण्याचा प्रयत्न करतोय, सर्वांच्याकडे जाण्याचा. जेवढं शक्य आहे त्यांना आम्ही भेटी देणारच आहे.
पण आता हिरवडे काय येऊ शकणार नाही.
नाही, आता जाऊन आम्ही प्रत्यक्ष भेटणार त्यांना. बघूया काय म्हणतात ते.
अर्धांगवायचं म्हणजे तोंड बोलण्याचं त्याच्या ओळखते लगे आवाजावरनं.
हं. हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
हां.
बरोबर. तर ठीक आहे मग.
नाही घरात गाडी बिडी. हां.
ओके.
ओके.
ओके, ठीक आहे.